अखिल पोलीस मित्र सुरक्षा परिषदेकडून आरोग्य तपासणी शिबिर, भानसोली वाडीतील 60 ते 65 नागरिकांनी घेतला सहभाग. अखिल पोलीस मित्र सुरक्षा परिषद ऑफ इंडिया, नवी दिल्ली, महाराष्ट्र प्रदेश अंतर्गत प्रदेश कमिटी अध्यक्ष रतन वसंत लोंगळे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने 23 जून 2023 रोजी भानसोली वाडी येथे मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. संघटनेचे कमिटी अध्यक्ष यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून संघटनेच्या माध्यमातून मोफत आरोग्य तपासणी, मोफत औषधे व चष्मे वाटप करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष ज्ञानेश्वर साळोखे यांच्या हस्ते महामानव डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून झाली. प्रदेश कमिटी अध्यक्ष यांच्या हस्ते हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. रायगड जिल्हा युवक अध्यक्ष प्रफुल जाधव यांच्या वतीने महात्मा ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमेचे पूजन व सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन ठाणे जिल्हा अध्यक्ष विशाल बनसोडे यांच्या वतीने करण्यात आले. या मोफत आरोग्य शिबिरात भानसोली वाडीतील 60 ते 65 नागरिकांनी सहभाग घेतला. त्यात प्रदेश कमिटी अध्यक्ष रतन डोंगळे यांच्या वतीने 23 चष्मे वाटप करण्यात आले. तसेच चार वयोवृद्ध महिलांना पुढील उपचारासाठी कल्याण येथील आयुर मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल या ठिकाणी नेण्यात आले. यावेळी डॉक्टर प्रियांका पावसे व सहकारी डॉक्टर विशाल बनसोडे, माजी सरपंच द्वारकानाथ बोराडे, सदस्य उमेश भोईर, आशा सेविका रेश्मा लोंगळे व वर्षा भोईर, तसेच संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष ज्ञानेश्वर साळोखे, प्रदेश कमिटी अध्यक्ष रतन डोंगळे, रायगड जिल्हा युवक अध्यक्ष प्रफुल जाधव, सेल उपाध्यक्ष कैलाश पवार, तालुका सदस्य संतोष पवार आदी उपस्थित होते.